नमस्कार शेतकरी बांधवांनो, टाका.
त्याने एक टाका. त्याने एक टाक ना.
हां, मी आहे बिदर जिल्ह्यामधील भालकी तालुक्यात, भालकी तालुक्यातील भाटसांगवी गावातील एक प्रगतशील असे शेतकरी या ठिकाणी अरविंदजी पाटील यांच्याकडे हे ऊसाचं क्षेत्र आहे.
अजून थोडं टाका.
अगदी मागच्या <coughs> एक 15 दिवसापूर्वी त्यांनी आपला जो ग्रोथ प्रमोटर खत आहे हा खत टाकलेला आहे या ऊसाला आणि त्यानंतर आज या ठिकाणी ऊसाची फवारणी करत आहे, जेणेकरून प्लांट केअर या ठिकाणी, त्याचबरोबर ॲग्रो ॲक्टिवेटर आणि ग्रोथ प्रमोटर या ठिकाणी माझ्याबरोबर आहेत कपिल भैया पाटील पण. आणि या ठिकाणी यांचा हा ऊस तुम्ही आजच्या कंडिशनला, आजच्या पोझिशनला पाहू शकता. ऊसाचा फुटवा, त्याचबरोबर ऊसाचं ठोम हे, आणि याला आज ग्रोथ प्रमोटर टाकलेलंच आहे, पण त्याचबरोबर या ऊसाला हायड्रोजल, की जेणेकरून पाणी खूप कमी प्रमाणात लागतं, या माध्यमातून हायड्रोजल पण यांनी टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं ही ऊसाची फवारणी चालू आहे. हाच ऊस अगदी लवकरच आपल्याला एक याचा दुसरा व्हिडिओ पाहायला मिळेल. आणि ॲग्रो ग्रोथ, ॲग्रो ॲक्टिवेटर आणि प्लांट केअर यामुळे ऊसावरील तेज, ऊसाचा फुटवा, ऊसाचा कलर आणि ऊसात कहाणी होणं, ऊसाची ही कोंब जळणं याच्यापासून खूप मोठी एक सिक्युरिटी होणार आहे.
ते बारके ते पाच बघा, ते दोन दोन घाला. ते दोन घाला मोठे. दोन घातलं का
आणि त्याचबरोबर या ठिकाणी खालच्या प्लॉटला यांच्या पाणी चालू आहे सगळ्या प्लॉटमध्ये यांच्या.
उच्या जागी हडकून जाते. ते करू ना होण्यापेक्षा
या ठिकाणी हा पण ऊस पाहू शकता, याची पण फवारणी आत्ताच झालेली आहे. आणि ही
तुम्ही दोडक्याला मारा, दोडका बघा कसली येते, पुन्हा आपलं गाव कडक होतंय.
तर या ठिकाणी प्रत्येक शेतकरी आपल्या ऊसासाठी करू शकता. याच्यापासून ऊसाच्या वजनामध्ये ॲव्हरेजमध्ये वाढ, टनेजमध्ये वाढ, ऊसाला दशी कमी पडणं, ऊसाला खोडकीड न लागणं, ऊसाला पांढरा मावा होऊ नये म्हणूनसाठी आजच प्लांट केअरचे व्यवस्थापन या ठिकाणी केलेले आहे. पाणी कमी लागण्यासाठी पण व्यवस्थापन केलेलं आहे. आणि ग्रॅन्युअलमधून जे की आज 16 अन्न घटक जे आपल्या पिकाला लागतात हे सर्वच या ठिकाणी मिळतात. तर या ठिकाणी आज हा मी भालकी
तेवढे याला बी दोडके बिडके लावला बघा. एक कचरा कचरा
या ठिकाणाहून या ठिकाणी आज लाईव्ह करत आहे. भाटसांगवी गावातील हे प्रत्यक्ष या ठिकाणी शेतकरी इथं अरविंदजी पाटील माझ्याबरोबर. पाटील नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते ऊसाला खत टाकल्यानंतर?
बरोबर आहे, चांगलं आले, कळाले.
हा, कळा आली.
कळाले चांगले. हो.
काय फरक वाटायला लागला तुम्हाला ऊसामध्ये खत टाकल्यानंतर?
हां, हिरवी कळाली.
हिरवी आली ना?
हां, हिरवी आली कळ.
अगदी तेज जे आहे असं वाटायला लागलं की कांद्याच्या पातीवर तेज आहे असं.
हां हां वा हां हां, तिथे तसं आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
पैसे खर्च केलेला काही शिन राहिला?
नाही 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 नाही.
हा, आता तुम्हाला द्यायचं ह्याच्यात ॲव्हरेज वाढवून, आपल्याला ॲव्हरेज वाढवून द्यायचं आहे, म्हणजे टनेज वाढलं पाहिजे.
हो ना, हां वाढून हां. हां हां
आणि ऊस आता तुम्ही फवारणी केली कशाची, ॲग्रो ग्रोथ बुस्टर, ॲक्टिवेटर, काय तर या ठिकाणी याची फवारणी केली, प्लांट केअर, पांढरा मावा बी होणार नाही ह्याला.
हां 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 हां
हां, होणार नाही.
हां, होणार का? हां
हां, आणि कहाणी पण होणार नाही. आणि आता जी काही कुठं कुठं तुम्हाला समजा पोगा जळाल्यासारखा दिसायला आहे हे पण थांबून जाईल तुमचं.
हां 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 हां, ते म्हणलं थोडं.
हां, तर या ठिकाणी
हां
पाटलीन ताई पण आहेत. कसं वाटायला लागलं म्हणजे खत टाकल्यानंतर ऊसात फरक पडला का?
छान वाट छान वाटतंय. हा.
हां, फरक पडले वाटायला का?
हा. वाटला नाही.
हां,
त्याच्यामध्ये आणि महत्वाचं म्हणलं तर फुटवे वाढायला लागले.
कळा
हा, फुट वाढायला लागली.
तर पाटील काय तुम्हाला म्हणजे वाटायला लागले ऊसामध्ये?
आली चांगली उसाला. उसाला उसाला चांगलं फुटवा करायला आहे.
फुटवे यायला लागले.
फुटवा करायला चांगलं.
हां, फुटवा करायला चांगलं आहे.
हां, फुटवा आणि मोडं पण ठोंब यायला लागलेत, म्हणजे हां मोठाले ठोंब यायला लागलेत.
चांगले, हां, ठोंबे.
हा.
तर या माध्यमातून या ठिकाणी आज हे भालकी गावात या ठिकाणी भालकी तालुक्यातील भाटसांगवी गावामध्ये मी एक प्रगतशील शेतकरी आदरणीय अरविंदजी पाटील, रविकांत पाटील यांच्या शेतामध्ये आहे.
रविकांत पाटील.
तर आणखीच 15 दिवसानं याच ऊसाचा तुम्हाला व्हिडिओ येईल. आजची कंडिशन आणि 15 दिवसानंतर याची बघा आणखी काय म्हणजे जबरदस्त तुम्हाला क्वालिटी दिसणार आहे. तर शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच व्हिडिओ चांगला वाटला असला, आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद. Thank you. Good MC.